UPSC कडून MPSC कडे शिफ्ट करतोय, पण प्रिलिम्स एक चॅलेंजिंग वाटते. बऱ्याच जणांचा वर्षानुवर्ष खूप चांगला अभ्यास झालेला आहे, पण प्रिलिम्सची भीती वाटते. बऱ्याच जणांचं असं असतं की सर माझा अभ्यास भरपूर झालेला आहे, पण मार्क वाढवण्यासाठी काय करू किंवा प्रिलिम्स सेक्युअर करण्यासाठी काय करू. किंवा खूप जण म्हणतात की सर आता हे झालं, ते सोर्सेस वाचले, हा क्लास केला, तो क्लास केला, पण सर तो 115 प्लसचा किंवा 120 प्लसचा आकडा काही क्रॉस होत नाहीये. तर या सगळ्यांवर उपाय एकच असतो की जास्तीत जास्त प्रश्नांची प्रॅक्टिस करा. आणि जास्तीत जास्त प्रश्नांची प्रॅक्टिस करत असताना क्वालिटी प्रश्न, आयोगाच्या धर्तीवरचे प्रश्न, वेगळ्या प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं अनालिसिस करून बनवलेले प्रश्न तुम्हाला एका टेस्ट सिरीजमध्ये देण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि ती राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठीची सायंटिफिकली डिझाईन आणि एकदम थीम बेस्ड राज्यसेवा पूर्व परीक्षेची टेस्ट सिरीज MPSC exam मंत्रा घेऊन येत आहे. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. जसं की काल आपण ग्रुप सी मेन्सच्या टेस्ट सिरीज बद्दल बोललो, अगदी त्याच लाईनवर एक थीम बेस्ड आपण टेस्ट सिरीज घेऊन येतोय. आणि सायंटिफिकली डिझाईन या अर्थानं की आपण या टेस्टमध्ये प्रत्येक टेस्टमध्ये काहीतरी वेगवेगळं स्वरूप किंवा वेगळ्या प्रश्नांची जे काय MPSC pattern असतो तर तो MPSC pattern त्या ठिकाणी देण्याचा एक प्रयत्न करतोय की जेणेकरून 23 सारखा पेपर आला तर काय करायचं, 24 सारखा पेपर आला तर काय करायचं, किंवा अचानक नवीन पेपर, खूप जणांना एक भीती असते की सर UPSC सारखा पेपर आला तर काय करायचं. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या एका टेस्ट सिरीज मध्ये बघायला मिळतील. आणि ती टेस्ट सिरीज आपली चालू होते 19 तारखेपासून. तर आपली चालू होते 19 जुलै 2025 पासून. याच्यामध्ये बेसिकली आपण 10 टेस्ट इन्क्लूड केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं जे थीम बेस्ड मी म्हणतोय ना, ही थीम बेस्ड काय भानगड आहे, तर प्रत्येक टेस्टमध्ये काहीतरी एक थीम आपण घेऊन पुढे जातोय की राज्यसेवा 23चा पेपर असेल त्यामध्ये कसे क्वेश्चन्स पद्धतीने बनवलेत, 24 मध्ये कसे क्वेश्चन्स बनवले होते, 22 मध्ये कसे होते, 21 मध्ये कसे, आणि येणाऱ्या पुढच्या 25 मध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतील, हे सगळे एक प्रिडिक्शन बेस्ड आपण ही टेस्ट सिरीज आणतोय. त्यामुळं प्रत्येक टेस्ट झाल्यानंतर जे व्हिडिओ डिस्कशन्स असतील त्याच्यामध्ये तुम्हाला सांगेल की ह्या टेस्टमध्ये आपण काय टेस्ट केलं, म्हणजे पेपर अवघड येऊ, पेपर सोपा येऊ, फॅक्च्युअल येऊ, अनालिटिकल येऊ, कन्सेप्च्युअल येऊ, अप्लिकेशन बेस्ड येऊ, की आव्हानात्मक प्रश्न येऊ, या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये तुमची तयारी असली पाहिजे, तुम्ही त्या पद्धतीचे प्रश्न सोडवलेले पाहिजेत. <clears throat> परीक्षेत जाऊन तुम्हाला बाउन्सर व्हायला नको की तुम्ही हा या पद्धतीचा प्रश्न मी सोडवलाय, या पद्धतीचा पॅटर्न एका टेस्टमध्ये येऊन गेलाय. या सगळ्या अनुषंगाने ही आपली टेस्ट आणतोय थीम बेस्ड आणि महाराष्ट्रातली पहिली. का आतापर्यंत असं कोणीच केलेलं नाही. आतापर्यंत काहींनी अवघड काढायचा प्रयत्न केला, काहींनी सोपं काढण्याचा प्रयत्न केला, पण एकाच टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला वेगळ्या टेस्टमध्ये वेगळ्या सेक्शनचे किंवा एकाच सेक्शनमध्ये फॉर एक्झाम्पल पॉलिटीमध्ये तुम्हाला असं बघायला मिळेल पार्लमेंटचे क्वेश्चन कधीतरी सोपे आहेत किंवा तुम्हाला एकदम बेसिक अमेंडमेंट कॉन्स्टिट्यूशनचे थोडेसे जे की आतापर्यंत त्यांनी अमेंडमेंट आणि आर्टिकल विचारले नाहीत ते आपण टच करण्याचा प्रयत्न करू. उद्या असं व्हायला नको की सोपे सोपे त्यांनी विचारून झालेत आणि अवघड विचारले ना आपण अवघड केलेलेच नाहीयेत. त्यामुळे असं प्रत्येक टेस्टमध्ये काही ना काहीतरी त्या ठिकाणी देण्याचा एक असा मेंटल मॅप आपण तयार करून ही पूर्ण टेस्ट सिरीज करतोय. या टेस्ट सिरीजच्या पाठीमागे खूप मोठी टीम काम करते आणि मी तुम्हाला 100% गॅरंटी देतोय की तुम्हाला टेस्ट नंतर असं कुठली एखादी स्पेलिंग मिस्टेक आहे किंवा एखादी फॅक्च्युअल एरर आहे, ग्रॉस एरर आहे किंवा असं काय असं होणार नाही. फार तर फार एखाद दुसऱ्या प्रश्नामध्ये तुम्हाला <clears throat> MPSC जसं सेकंड आन्सर द्यावं लागतं तसं काही जणांना वाटू शकतं की हा हे पण उत्तर आहे, काही जणांना वाटू शकतं हे पण उत्तर आहे. पण व्हिडिओ डिस्कशनमध्ये ते दोन्ही उत्तर काय योग्य उत्तर कुठलं आहे कुठलं नाहीये हे पण एक्सप्लेन केलं जाईल. तर ही अशी चांगल्या स्वरूपाची टेस्ट सिरीज मार्केटमध्ये येते. याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला सांगेल की ही तर टेस्ट सिरीज सोडवाच, पण अजूनही मार्केटमध्ये जेवढ्या टेस्ट सिरीज असतील त्या सोडवा. कारण जर तुम्हाला प्रिलिम्स परीक्षा पास व्हायची आहे आणि प्रिलिम्स पेपरमध्ये जर ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असतील तर तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्सची भरमसाठ प्रॅक्टिस करावी लागेल. <clears throat> नुसती प्रॅक्टिस करून चालणार नाही, तर प्रॅक्टिस सोबत त्यातून काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे, त्याचं अनालिसिस केलं पाहिजे, ते अनालिसिस आपल्या <clears throat> अभ्यासामध्ये इम्प्लिमेंट केलं पाहिजे आणि ते प्रत्येक टेस्ट नंतर आपल्याला काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे. त्यामुळं मी तर म्हणलं मार्केटमध्ये आहे नाही त्या सगळ्या टेस्ट सोडवा, काही प्रॉब्लेम नाही. कारण प्रॅक्टिस क्वेश्चन्स PYQ जर सोडले तर MPSC कुठेच नाही. हा, आपली P2P चे क्वेश्चन्स आहेत एकदम MPSCच्या लेवलचे, ज्याचं रिफ्लेक्शन आपण इव्हन इकॉनॉमीचे स्कॉलरशिप क्वेश्चन पण आपल्या P2P मधून रिपीट झाले, एवढी क्वालिटी आपण त्या ठिकाणी दिली होती. तुम्हाला एक अजून गॅरंटी देतो, P2Pच्या कितीतरी पटीनं चांगली क्वालिटी तुम्हाला ह्या क्वेश्चन्समध्ये, P2P मध्ये आपल्याला भरपूर क्वेश्चन्स काढायचे होते. या ठिकाणी आपल्याला एका टेस्टमध्ये, आता जर पहिली पॉलिटीची टेस्ट आहे, पॉलिटी टेस्ट फक्त पॉलिटीचे 80 प्रश्न आपण काढतोय आणि जेव्हा कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट असेल तेव्हा फक्त एक 10-15 प्रश्न आपले असतील की 15 प्रश्न, त्यामुळे त्यामध्ये क्वालिटी मेंटेन करणं हे सोपं जाईल कम्पॅरेटिव्हली. P2P मध्ये काय होतं की आपल्याला प्रत्येक टॉपिकवर क्वेश्चन्स काढायचे होते, तरीही आपण तिथं क्वालिटी दिली आणि सगळ्यांना एक लक्षात आलं की MPSC exam मंत्रा किंवा अजित सरांची एखादी टेस्ट सिरीज जेव्हा असते तेव्हा तिथं क्वालिटी असते, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज अजिबात होणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. तर ही एक टेस्ट सिरीज आपण घेऊन आलोय, 19 जुलै 2025 पासून चालू होते. थोडीशी लेट पण थेट, याला मी घाई अजिबात केली नाही. त्याचं कारण एक होतं की आपल्याला पूर्ण तयारी झाल्याशिवाय पुढे जायचं नव्हतं. त्यामुळं या टेस्टला जी पूर्ण एक टीम काम करते, एक प्रॉपर विजन, एक प्रॉपर थीम घेऊन, एक प्रॉपर अजेंडा घेऊन पूर्ण याच्यावर काम चालू आहे. तर ही टेस्ट जी चालू होते ती 19 जुलैला चालू होते आणि ही 30 ऑगस्ट पर्यंत सेक्शनल टेस्ट ज्या आहेत, म्हणजे राज्यशास्त्राचे 80 क्वेश्चन प्लस करंटचे क्वेश्चन तुम्हाला 20 प्रत्येक टेस्टमध्ये बघायला मिळतील. भूगोलाचे 80 क्वेश्चन, 20 करंटचे, इतिहास, विज्ञान, अर्थशास्त्र, पर्यावरण आणि चालू घडामोडी याचे पण तुम्हाला 80 + 20 म्हणजे प्रत्येक टेस्टमध्ये 20 क्वेश्चन्स करंटचे असतील आणि बाकी 80 क्वेश्चन स्टॅटिकचे असतील. त्याच्यानंतर ह्या ज्या कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट होतील तर ह्या कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टचे पण तुम्हाला स्वरूप एकदम आयोगासारखं असेल. आता हे टेस्टची डेट का नाही दिली तर पुढे येणाऱ्या गोष्टी बरेच जण वेगवेगळ्या टेस्ट सोडवत आहेत, काही काही ठिकाणी ओव्हरलॅप होतं, तर ते नंतर आपण याला भरपूर वेळ आहे, म्हणजे तुम्हाला एक 25 ऑगस्ट पर्यंत जरी सांगितलं पुढच्या डेट काय तरी काही अडचण नाही, त्यामुळे त्या डेट आपण नंतर डिवाइड करू. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जर खूप विद्यार्थ्यांनी ऑफलाईन टेस्ट सिरीज ऑप्ट केली तर आपल्याला हॉलचे लिमिटेशन्स बघून एखादी शाळा बघावी लागेल किंवा अजून मोठा हॉल त्या ठिकाणी बघावा लागेल, त्यामुळे त्याचे आपण काही अजून डेट दिलेलं आहे ते आपण नंतर डिक्लेअर करूयात. तर ही आहे महाराष्ट्रातील पहिली scientifically design theme based test series.
याच्यामध्ये आपण एकूण 10 टेस्ट आहेत, 6 सेक्शनल आहेत आणि 4 कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट आहेत. प्रत्येक टेस्ट हे आयोगाच्या धर्तीवर काय, मी जे म्हटलं थीम बेस्ड, प्रत्येक पेपरचा एक एक पॅटर्न आपण त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बोथ बायलिंग्युअल स्वरूपामध्ये मराठी आणि इंग्लिश. UPSC करणाऱ्यांचा मोठा मोठा कन्सर्न असतो की सर इंग्लिशमध्ये कंटेंट पाहिजे, ते तुम्हाला मिळेल. कोर MPSC करणाऱ्यांचा किंवा कंबाईन करून राज्यसेवेकडे शिफ्ट होणाऱ्यांचा की सर मराठीमध्ये कंटेंट पाहिजे, ते पण आपण त्या ठिकाणी देणार आहे. एक्सप्लेनेशन मात्र कुठल्या एका लँग्वेजमध्ये असेल. व्हिडिओ एक्सप्लेनेशनचं स्वरूप हे मात्र मराठीमध्ये असेल. एक्सप्लेनेशन जसं मी आता बोलतोय अशाच पद्धतीनं मराठीमधून एक्सप्लेनेशन असेल. कंटेंट तुम्हाला इंग्लिशमध्ये मिळेल, पण एक्सप्लेनेशन जे आहे ते मराठीमध्ये असेल, त्याची काही अडचण येणार नाही. हे आपलं मेड सिम्पलचं जे ॲप आहे त्या ॲपवर तुम्हाला ही बॅच बघायला मिळेल. आणि ऑफलाईनची जी फीस आहे तर ती 599 आहे. सॉरी, ऑनलाईनची जी आहे ती फीस 599 आहे आणि ऑफलाईनची फीस जी आहे ती 896 आहे. इथं चुकून ते खालीवर झालंय. तर ऑफलाईनला जी आहे ती फीस जास्त आहे, कारण आपला हॉलचं रेंट वगैरे सगळ्या गोष्टी असतात, आणि ऑनलाईनचं जे आहे ते थोडं कमी आहे. ऑनलाईन टेस्टमध्ये आपण काय करणार आहे की पेपरच्या साधारण 1 तास आधी किंवा जर तुम्ही खूप दुसऱ्या गावी कोण राहणार असेल तर मग आदल्या दिवशी आपण ॲपवर तो PDF upload करू, जेणेकरून तुम्हाला प्रिंट काढून त्यावेळेला ती टेस्ट सोडवता येईल, राईट. तर हे असं स्वरूप आपण या ठिकाणी याचं केलेलं आहे. नाव नोंदणीसाठी आपले नंबर तुम्हाला सगळ्याकडे आहेत. आपलं जे स्कॅनर आहे तो स्कॅनर तुम्हाला कमेंटमध्ये पण बघायला मिळेल, सगळीकडे हे बघायला मिळेल. आणि टेस्ट कुठे होणार आहे ते पण आपण नंबर ऑफ रजिस्ट्रेशन किती होतात त्याच्यानंतर ठरवू. म्हणजे तुम्हाला एक साधारण 17 जुलैपर्यंत कळून जाईल की आपली टेस्ट कुठे होणार आहे. तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलच्या स्वरूपामध्ये, युट्यूब चॅनलच्या स्वरूपामध्ये किंवा ॲपवर तुम्हाला त्याची माहिती सगळी मिळून जाईल. याच्या व्यतिरिक्त अजून काही अडचण असेल, अजून काही डाऊट असतील तर ते तुम्ही विचारू शकता. आणि दुसरी एक जस्ट अनाउन्समेंट, काही विद्यार्थ्यांचे फोन आले की सर आम्ही ग्रुप सी मेन्ससाठी अजून बाहेर मार्केटमधल्या पण टेस्ट सिरीज लावलेल्या आहेत आणि त्या पण रविवारी आहेत. जी आपली ग्रुप सी मेन्सची आपली 20 जुलैला परीक्षा होणार आहे, तर त्या 20 जुलैच्या परीक्षेमध्ये ऍक्च्युली त्यांनी ती <clears throat> 20 जुलैला संडे असल्यामुळं ती टेस्ट आहे. तर ग्रुप सी मेन्सची ज्यांना टेस्ट रविवारी ओव्हरलॅप होते त्यांच्यासाठी एक ऑप्शन हा दिलाय की ही आपली राज्यसेवे पूर्वची जी टेस्ट आहे ती शनिवारी होणार आहे. तर त्याच दिवशी शनिवारी हा 2 तासाचा पेपर असेल, फक्त एक तुम्हाला करावा लागेल, म्हणजे लँग्वेजचा पेपर आणि GSचा पेपर दोन्ही एक एक तासामध्ये लगातार द्यावे लागतील. त्याची व्यवस्था आपण करूयात. तर तुम्ही हा पेपर शनिवारी देऊ शकता, त्याच सेंटरमध्ये, त्याच वातावरणामध्ये आणि त्याच ठिकाणी, राईट. ते ग्रुप सी ची एक मेन्स बद्दलची जी एक अनाउन्समेंट होती ती एक होती. बाकी याच्या व्यतिरिक्त अजून काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता. बाकी टेस्ट दिल्यानंतर त्याचा फीडबॅक वगैरे कळवा आणि मला वाटतं नक्कीच याचा तुम्हाला कुठेतरी एक क्वालिटी क्वेश्चन्स मिळण्याचा फायदा होईल. आणि फ्युचरमध्ये MPSC exam मंत्राचा जो काही पहिली टेस्ट सिरीज आपण लॉन्च करतोय त्याला एक चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद तुमचा सगळ्यांचा मिळेल अशी अपेक्षा करतो. Thank you and all the very best.